जैन फाउंडेशनने पर्या पर्यावरणविषयक भान नेहमीच जपले आहे. भवरा भवरलाल अँड कांताबाई जैन फाउंडेशन व युवा शक्ती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मागील सतरा वर्षांपासून काव्यरत्नावली चौकात गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. मंडळातर्फे यावर्षी रोपांच्या सहाय्याने बल्लाळेश्वर येथील गणपतीची आरास साकारण्यात आली होती. अनंत चतुर्दशीच्या दिवशी एका परिवार परिवारास कुंडीसह एक रोप वाटप करण्यात आले. या उपक्रमाला नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला. यावेळी जैन इरिगेशनचे अनिल जोशी, मंगलसिंग राठोड, देवेंद्र पाटील, युवा शक्ती फाउंडेशनचे विराज कावडिया आदी मान्यवर उपस्थित होते. जळगावच्या शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा आदी क्षेत्रात जैन फाउंडेशनचे भरीव असे योगदान आहे. यावेळी अशोकभाऊ जैन यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
जळगावच्या गणपती विसर्जन मिरवणुकीमधील सर्व भाविक व भक्तांना अनंत चतुर्दशी निमित्त मनपूर्वक शुभेच्छा. मनुष्य जीवनात आद्यदैवत गणरायाचे अतूट स्थान आहे. गणपती बाप्पा केवळ विघ्नहर्ता नाही, तर सद्गुणाचा धडा ते देतात. बुद्धिचातुर्य, आपुलकी, नम्रता, श्रमाची तयारी आणि प्रामाणिकपणा या गुणांनीच खरी समृद्धी साधता येते. बाप्पा आपल्याला शिकवतात, फक्त धन नव्हे तर मनाचे वैभव जोपासले तरच मानवाचे कल्याण होते. म्हणूनच गणरायाच्या आशीर्वादाने आपण सर्वांनी गुणांचा वारसा अंगीकारून प्रेम, एकतेतून समृद्धीचा मार्ग धरूया. आज श्री गणेशाला निरोप देऊया आणि म्हणूया, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.